श्रीरामपूर शहरात सकल हिंदू समाज व वारकरी संप्रदायाकडून गुरुवर्य महंत श्री रामगिरीजी महाराज यांच्या समर्थनार्थ व बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराचा निषेधार्थ श्रीरामपूर शहरात सकल हिंदू समाजाकडून हिंदू ओंकार सभेचे आयोजन करण्यात आले असल्याने या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरात कोणतेही अनुचित प्रकार घडू नये या कारणास्तव श्रीरामपूर शहरातील पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून श्रीरामपूर शहरातील मुख्य रस्ते पोलीस प्रशासनाकडून सुरक्षतेच्या कारणास्तव बंद करण्यात आले असून हिंदू ओंकार सभेच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरातील मुख्य रस्त्यांवरील व वॉर्ड नंबर 2 मधील संवेदनशील परिसरात श्रीरामपूर पोलीस प्रशासनाकडून रूट मार्च काढण्यात येऊन समाजात जाती व तेढ निर्माण करणाऱ्या समाज कंटकांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याचा संदेश या रूट मार्चच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाकडून शहरातील समाजकंटकांना देण्यात आला आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.